तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव 2025. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क 7530986666 आणि 7530806666. सांगलीत सुगंधी तंबाखूसह 9.5 लाखाचा मुद्देमाल जप्त. अवैधरित्या विक्रीसाठी आणलेल्या 2,62,000 रुपये किमतीची सुगंधी तंबाखू स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने पकडली. तंबाखूसह मोटारही ताब्यात घेत 9.5 लाखाचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी निलेश तानाजी लिगाडे, वय 26, राहणार दत्तनगर, विश्रामबाग याला अटक करण्यात आली आहे. ही कारवाई आपटा पोलीस चौकी परिसरात दिनांक 19 रोजी सायंकाळी 6 वाजता करण्यात आली. याबाबत अधिक माहिती अशी की जिल्ह्यात अवैध गुटखा, सुगंधी तंबाखू तस्करांवर कारवाईचे आदेश पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिले होते. त्यानुसार एलसीबीचे निरीक्षक सतीश शिंदे यांनी सहाय्यक निरीक्षक सिकंदर वर्धन यांच्या नेतृत्वाखाली पथक नियुक्त केलं. हे पथक सांगलीतील पेट्रोलिंग करीत असताना निलेश लिगाडे हा त्यांच्या मोटारीतून सुगंधी तंबाखू विक्रीसाठी काळीखण परिसरात येणार असल्याची माहिती मिळाली. पथकाने पाळत ठेवून त्याची मोटार अडवली. मोटारीची झडती घेताच प्लास्टिक गोणीमध्ये पानपट्टी व्यवसायाकरिता लागणारी 2,61,000 रुपये किमतीची विविध कंपन्यांची सुगंधी तंबाखू मिळून आली. ही तंबाखू राज्यात प्रतिबंधित असताना विनापरवाना विक्रीसाठी आणल्याप्रकरणी लिगाडे याला ताब्यात घेण्यात आलं. त्याच्यावर विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. ही कारवाई सहाय्यक निरीक्षक वर्धन, जयदीप कळेकर, नितीन सावंत, सहाय्यक फौजदार अनिल ऐनापुरे, हेड कॉन्स्टेबल सूर्यकांत साळुंके, अमोल ऐदाळे, आम सिद्धा खोत, संजय पाटील, सोमनाथ गुंडे, रोहन गस्ते, हनुमंत लोहार, अतुल माने, अरुण पाटील, अभिजित ठाणेकर, प्रमोद साखरपे, सुनील जाधव यांच्या पथकाने केली.